लोकलमधून प्रवास करताना सध्या हाल सुरूच आहेत. लोकलमधील गर्दीमुळे प्रवासी सध्या हैराण झाले आहेत. डोंबिवलीकरांनी Jai Maharashtraवर आपल्या समस्या मांडल्या आहेत. परवा मुंब्रा दिवा दरम्यान याच गर्दीनं 4 जणांचे जीव घेतलेले आहेत आणि तरीही गर्दी मात्र कमी होताना पाहायला मिळत नाहीये आणि ह्या गर्दीचा सर्वसामान्य लोकलमधून प्रवास करणाऱ्या प्रवाशांना होऊ लागलेला आहे. आणि या परिस्थितीचा आढावा घेतलाय आमचे प्रतिनिधी किशोर पगारी यांनी, पाहूयात.
मुंब्र्यामध्ये काल जी घटना घडली त्यामध्ये 4 जणांचा मृत्यू झाला आहे आणि रेल्वे प्रशासनाला जबाबदार धरण्यात आलेला आहे. आज डोंबिवलीकर काय म्हणतायत आपण जाणून घेणार आहोत. पहिला आपण महिलांकडे जाणार आहोत की कालची जी घटना घडली त्या कसं बघताय त्याच्याकडे?
खूप वाईट घटना घडली ती, म्हणजे आम्हाला ते अपेक्षाच नव्हती की असं होईल म्हणून. म्हणजे ह्याच्या अर्थ की रेल्वे प्रशासनाचं लक्ष नाही आहे, खूप दुर्लक्ष करतात याच्याकडे.
आज जी ही गर्दीमुळे झालेलं आहे, तुम्हाला मी सांगते, मी 2023ला रेल्वेला एक अर्ज लिहिलेला. त्यावेळेस मला जिथे टाइमटेबल बनतं त्या डिपार्टमेंटने सांगितलं की आम्ही महिला लोकल जास्त सोडणार नाही, महिला कुठे एवढ्या कामावर जातात.
ॲक्च्युली ही घटना म्हणजे एक वर्षापूर्वी पण माझ्याच भावाबरोबर त्याच स्पॉटला म्हणजे 100 मीटर आधी ही घटना झालेली आणि मी सतत त्या दिवसपासून आजपर्यंत पेपरवर चालू आहे. म्हणजे आम्ही राष्ट्रपतींना पण लेटर लिहिला, कदाचित त्यांचे सेक्रेटरी पण एवढे हे होते की त्यांनी लिहिलं, उत्तर दिलं त्याच्यावर की रेल्वे बोर्डनी याच्यावर कारवाई करावी, पण रेल्वे बोर्डकडून आजपर्यंत कुठल्याही प्रकारचं हे आलं नाही आहे.
आता सत्ताधारी पक्षाचे नगरसेवक, माजी नगरसेवक शैलेश धात्रक जे आहेत, काय सांगाल अशा गंभीर घटनेकडे पक्ष कसा पाहतोय आणि तुम्ही यासाठी काय एक डोंबिवलीकर म्हणून प्रयत्न करणार आहात?
गंभीर घटनेसाठी पक्ष जातीने प्रयत्नशील आहे आणि खरंच जर डोंबिवलीमध्ये गर्दी कमी व्हायची असेल तर डोंबिवली फास्ट लोकल चालू केली पाहिजे, दिव्यावरनं दिवा मुंबई चालू केली पाहिजे आणि सकाळी 7 वाजता मेल कल्याणलाच थांबल्या पाहिजे, पुढे नाही आलं या गर्दीचा सगळा उपाय निघेल आणि आमचं हे सरकार त्याच गोष्टीचा विचार करते, यासाठी 100% प्रयत्न चालू आहेत.
यासाठी आपण फॉलोअप करणार? आज आपण इथे जय महाराष्ट्राच्या अंतर्गत सर्वपक्षीय चर्चा इथे ठेवण्यात आली होती. सर्व लोकांनी आपलं जे सहकार्य केलं डोंबिवलीकरांना त्याबद्दल धन्यवाद. व्हिडिओ जर्नलिस्ट दीपक मोरेसह मी किशोर पगारे, Jai Maharashtra News, डोंबिवली.